हल्ली मला कायम विचारण्यात येणारा एकच प्रश्न सतत सतत वेगवेगळ्या पद्धतीने की ताई, तू तुझ्या नवऱ्यासोबत का राहत नाही? मग मला वाटते की आज हा विषय क्लिअर करायलाच पाहिजे.
यार, नाचणीची भाकरी येत नाही मला. काय लागते? ठीक आहे, थांब, मी तुला तांदळाची भाकरी करून देते.
आमच्या लग्नाला 11 वर्ष पूर्ण होऊन 12वं वर्ष लागलं आहे, पण तरी आमचा प्रयत्न हेच असतो की एकमेकांना आनंदित कसं ठेवायचं. 2 दिवसासाठी जेव्हा सचिन आला होता त्यावेळेस मी त्याच्यासाठी एकदम आवडीचं त्याचं चिकन केलं होतं. कोल्हापुरी नाही हा, त्याला बटर चिकन आणि चिकन हंडी प्रचंड आवडते, परंतु आता बटर चिकन तर करता येत नाही, पण आपण आज चिकन हंडी करूया. तर अर्धा किलो चिकन आणलं होतं झोमॅटोवरून आणि ते मी छानपैकी 2 पाण्याने वॉश केलं. हो, मला चिकन तसंच वापरायला आवडत नाही. मी बघितलं आहे की बरेच लोकं वापरतात, पण तसं वापरायचं नसतं ॲक्च्युली, कारण की का की किती लोकांचे हात त्याला लागलेले असतात, तसेच ते चिकन मला नाही आवडत पर्सनली. तर हे छान स्वच्छ धुवून घेतलं आणि जे काही किचन कट्ट्यावरती पाणी सांडलेलं होतं ते पण आवरून घेतलं. आता हे सगळं करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे आणि तोपर्यंत सचिनला भूक लागेल आणि मग ते तळमळ करेल. त्यापेक्षा मी एक सजेस्ट केलं सचिनला की तू एक 10 मिनटं दे, मी मस्तपैकी त्याला ना असं छान फ्राय ब्रेड देते. आणि हे जे फ्राय ब्रेड आहे ना, हे माझ्या बालपणीचं माझा स्नॅक्स होता, तो मी अजूनही आमच्या घरात बनवते आणि सचिनला खूप आवडतं. लग्नाच्या आधी पण मी एक वेळा आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो, त्यावेळीसुद्धा आम्ही दोघं एकत्र जॉबला होतो, त्यावेळेस मी हे असं करून नेलं होतं, त्यावेळेस त्याला खूप आवडलं होतं, कारण की महाबळेश्वरला पाऊस होता आणि आम्ही मस्त टिफिनमध्ये हे खात होतो केचपबरोबर. तर तेव्हापासून हे त्याचं फेवरेट आहे आणि जेव्हा केव्हा वेळ असतो ना तर मी त्याला असं करून देते. तर 3 ब्रेड आणि मस्त असं म्हणजे 2 ब्रेड माझ्यासाठी बनत आहेत, पण त्याच्यासाठी 3 ब्रेड बनवले आणि छान कॉफी केली. तर मला खरं तर त्याच्यासोबत बसून कॉफी प्यायची होती, पण आता एवढा वेळ मी वायाला घालू नाही शकत का, तर सगळं स्वयंपाक करून बाकीचे पण कामं आहेत. तर एक ब्रेड माझा तो जळाला होता, पण मी तोच खाल्ला आणि तरीसुद्धा तो इतका क्रंची आणि इतका टेस्टी लागत होता ना. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. फक्त तव्यावरती टोस्ट करायचं तेल लावून, त्यानंतर त्याच्यामध्ये चटणी म्हणजे रेग्युलर लाल मिरची पावडर, हा चटणी म्हणजे असली चटणी नाही, फक्त मिरची पावडर जी असते ना बुक्का, तो टाकायचा आणि मीठ टाकायचा आणि फक्त ट्राय करा, खूप खमंग लागते. केचपबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. मस्त एक ग्लास पाणी पिलं, पुढचे 1 ते 2 तास आता टेन्शन नाही. आता पटापट वाटणाची तयारी करते आणि मला ना ते फोबिया आहे, असं थोडंसं जरी असं काही सांडलेलं असलं ना की मला स्वयंपाक करावं वाटत नाही किचन कट्ट्यावरती. तर इथे मोठ्या आकाराचा मी छान टमाटर कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदे 3 घेतलेले आहेत, कारण की आमच्या घरामध्ये आता भरपूर लोकं आहेत सध्याला, योगिता आणि म्हणजे तुम्ही जो हा व्लॉग बघताय ते ऑब्व्हियसली हा व्लॉग 1 ते 2 आठवड्यानंतर मी पोस्ट करते आहे, कारण की वेळ नव्हता, प्रमोशन शूट खूप सारे होते. हां, आता हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल त्यावेळेस माझा मिक्सर तुम्हाला घाण दिसते, कारण की का तर मला किचन क्लिनिंगचा एक व्हिडिओ करायचा होता, त्यासाठी मला हे मिक्सर घाण ठेवावं लागतं. बरेच माझ्या व्ह्युअर्सला माहिती आहे. असो, वाटणमध्ये मी काय वाटलेलं आहे, कच्चा कांदा, टमाटर, अद्रक लसूण, कोथिंबीर. अद्रक लसूण वेगळी पेस्ट करून घेतलेली आहे, खडे मसाले घातलेले आहेत. आणि आता जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ज्याच्यामध्ये फक्त टमाटर, कोथिंबीर आणि कांदा एवढंच आहे, हे छान असं कच्चापणा जाऊस तर आपण आज छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा जरासं पाणी वगैरे मॉइश्चर ज्यावेळेस त्या मसाल्यांना निघून जाईल त्यानंतर मी टाकणार आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकत असताना कंजूसीपणा अजिबात करायचा नाही आहे. नंतर ही पेस्ट टाकली की कसं खमंगच म्हणजे वास येतो त्याचा. त्यानंतर मी चिकन मसाला टाकलेला आहे, कोल्हापुरी मसाला टाकला आहे, तर्री येण्यासाठी थोडंसं हे टाकलेलं आहे काश्मीरी रेड चिली पावडर, मीठ टाकलेलं आहे, चवीपुरता हळद टाकली. आता याला छान तेल सुटेपर्यंत छान हे फ्राय करून घेऊया. तोपर्यंत किचन कट्ट्यावरती जो इकडं तिकडं पसारा झालेला आहे मसाल्यांचा ह्याचा त्याचा, ते उचलून पुन्हा त्यांच्या त्यांच्या जागेवरती म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि जरा कुठे तेलकट वगैरे पडलेला असेल ते सुद्धा मी क्लीन करून घेणार आहे. मला हे असं क्लीन करत असताना खूप लोकं ट्रोल करतात की काय सारखं ते कट्टा पुसत असते, काय सारखं पुसत असते. पण आता काय करणार, ती मला सवय झालेली आहे. आणि स्प्रे मारतानाही मागच्या वेळेस सांगितलं होतं मला भरपूर लोकांनी की गॅस चालू असताना स्प्रे नको मारत जाऊ, तर बरोबर आहे तुमचं. खरं तर मला ती सवय झाली आहे आणि मी खूप काळजी घेते हे करण्यासाठी. तर हा जो ड्रेस तुम्ही बघताय ना, ज्यावेळेस शिवचरण माझ्या पोटात होता तेव्हा माझ्या भावाने राखीला मला हे ऑर्डर केलं होतं आणि तेव्हा नंतर मी आज दुसरींदा वेअर केला आहे. तर माझा 30वा वाढदिवस होता तेव्हा मी तो एकदा घातला होता, त्यानंतर मी आज घातलेला आहे जवळपास 1 ते 1.5 वर्षानंतर. तर मंडळी आता छानपैकी तेल सुटतंय तोपर्यंत मी इथं कुकर पण लावून घेते आहे. आणि कुकरमध्ये काय नाही, आपल्याला आज फक्त भात लावायचा आहे, कारण की वरण वगैरे नाही आहे. जेमीला पण मी आज चिकन आणि भातच देणार आहे. तर तेल सुटेपर्यंत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, पीठ मळणं म्हणा, बाकीचं कुकर लावणं, हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मसाल्यांचा इतका सुंदर खमंग वास पूर्ण घरभर पसरला होता. वॉश केलेलं छान चिकन मी आता त्यात टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे फ्राय करायचं आहे. ठीक आहे, छान असा कच्चापणा, तर चिकनचा कच्चापणा काय लगेच जात नाही, पण तरी पण छान फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त फ्राय झालेला असल्यानंतर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जितकं आपल्याला पाणी पाहिजे, जितकं घट्ट पाहिजे तितकं पाणी टाकायचं. आता हे पाणी जितकं मी टाकलेलं आहे तोपर्यंत ते शिजेपर्यंत सगळं ते पाणी निघून जाणार आहे, म्हणजे ती घट्ट ग्रेव्ही होणार आहे. तोपर्यंत सचिन काय तिथे सोफ्यावर बसलाच नाही, तो आला किचनमध्ये आणि गप्पा मारत बसला आणि आम्ही इकडच्या तिकडच्या भरपूर गप्पा मारल्या. म्हणजे त्याला पण बोर होत होतं तिथे बाहेर हॉलमध्ये बसून आणि मला किचन सोडून बाहेर जाता येत नव्हतं, मग तोच आला. तर मला ना काल काल म्हणजे काय, मला बरेच कमेंट्स येतात की ताई तुमचं सक्सेसफुल मॅरेज लाईफ कशी आहे किंवा काय. तर सक्सेसफुल अशी काही नसते डिअर. कसं असतंय ना की एकमेकांना थोडंसं पॅम्पर करत करत आपण दिवस काढायचा असतो आहे, एकमेकांना विश्वासात घ्यायचं असते. बरेच लोकं म्हणतात की ताई तुझी Love Story शेअर कर, आत्तापर्यंतचा प्रवास कसा आहे, अप्स अँड डाऊन्स ते शेअर कर, तुम्ही कसे एकमेकांना समजून घेतात. तर मला वाटते की खरंच मी माझी सिरीज चालू करावी का, आमची Love Story शेअर करू का? पण ते Love Story असं नाही, मग तुम्हाला त्यासाठी 2012 ते 2025पर्यंतचे ते सगळंच मला सांगावं लागेल आणि त्यात आपले 2 ते 3, 4, 5 पार्ट होतील. तुम्ही खरंच आहात का तयार त्यासाठी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, छानपैकी आपला चिकन शिजून तयार झालेला आहे. तर नेहमीप्रमाणे सचिनला चव दिल्याशिवाय मला सॅटिस्फॅक्शन होत नाही, त्यामुळे त्याला एक थोडासा चिकनचा बाईट घेतला आणि त्याला दिलं खायला.
प्रामाणिकपणे सांगायचं कसं झालं, म्हणजे कोल्हापुरी नाही आहे, नॉर्मल आहे. ठीक आहे ना?
हो.
चला, जेवायचं कधी? जेवण तयार आहे, फक्त भाकरी नाहीये, चपाती आहे. चपाती छान झालेल्या आहे. आणि
ते नाचणीचं पीठ होतं ना आपल्याकडं?
आहे, नाचणीचं पीठ आहे की.
मग?
यार, नाचणीची भाकरी येत नाही मला.
काय लागतंय?
काय लागते? ठीक आहे, थांब, मी तुला तांदळाची भाकरी करून देते. तांदळाचं पीठ आहे. भात पण झाला. चल ठीक आहे, ठीक आहे, तू जा तोपर्यंत मी भाकरी करते तांदळाची.
हे असं असते बघा, अचानक नवरोबाने सांगितलं की भाकरी कर, मग अशा वेळी मी चिडले असते तर कुठेतरी तो नाराज झाला असता. तर चिडल्यापेक्षा जर ऑप्शनमध्ये मी त्याला तांदळाची भाकरी करून देते तर तो पण कुठेतरी समाधानी होतो. असंच आहे, जर एखादी गोष्ट त्याला जमत नसेल ना माझ्यासाठी करणं, तर तो त्याच्या व्यतिरिक्त दुसरी करतो, पण नक्कीच तो मला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतो. सेम वे मी पण, आता मला नाचण्याची भाकरी येत नाही, इवन मला ज्वारीची पण येत नाही, तर मी काय करते, तांदळाची भाकरी त्याला आवडते, म्हणजे आवडते इन the sense त्याला चालते, आणि तांदळाची भाकरी एक ऑप्शन एक बेटर आहे भाकरी खाण्यासाठी. तर कारण की मला भाकरी येत नाही आणि मी प्रयत्न केला तर ते येऊ पण शकते, पण मला इंटरेस्टच नाही. फक्त आणि फक्त सचिनसाठी तेवढी मी भाकरी करते, ती पण तांदळाची. तर तोही खुश होतो आणि मीही खुश होते की चला ॲटलिस्ट काही नाही तर हे तरी त्याला मिळते. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, मी पुण्याला गेले की मी आपली Love Story माझ्या लग्नाच्या आधीपासून तर आत्तापर्यंतचंच मी सगळं शेअर करेल. आमचं लव्ह मॅरेज, आम्ही कसं एकमेकांना मनवलं किंवा कोणी कोणाला प्रपोज केलं आणि आमच्या घरच्यांनी कसा विरोध, कोणी विरोध केला होता का किंवा कोणी सपोर्ट केला, कुणामुळे हे लग्न झालं, कुठे लग्न झालं, हे सगळं मला शेअर करायला नक्की आवडेल. तर कारण की कमेंट्सच इतके आहेत की मी स्वतःच्या मनाला प्रिपेअर करत होते की खरंच आपण हे सांगणं गरजेचं आहे का, पण आता आपली फॅन फॉलोविंग वाढत चालली आणि प्रत्येकांना माझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, आमचं संसाराबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर मी नक्की शेअर करेल. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर सगळं किचन कट्टा क्लिअर झालेला आहे. 4 छोट्या छोट्या क्यूटशा भाकरी सचिनसाठी टाकल्या.
त्यातली एक मी खाईल, एक म्हणजे तीन त्याला दिल्या. तीन द्यायचे नसतात म्हणून थोडासा तुकडा पण त्यातला काढला आणि त्याच्या ताटात ठेवला. त्यानंतर छान चिकन आणि दही आणि कांदा असं दिलेला आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही चिकनची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आणि हा ब्लॉग जवळपास 10 ते 12 दिवसानंतर मी पोस्ट करते. अगदीच काहीच दिवस उरले, नाशिकमध्ये आम्ही जाणार आहोत. तर चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा. Thank.